नमस्कार, मी यश अजित चरकरी. स्वामी कृपा क्रिएशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई याच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी आणि बघूया कलाकारांना नक्की हा सिनेमा कसा वाटला.
ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा मी आत्ताच पाहिला आणि
नमस्कार, मी virajaskulkarni. आत्ताच मी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा उत्तम चित्रपट बघून बाहेर पडलो आहे.
रामकृष्ण हरी. मी श्रीरंग देशमुख आत्ता ज्ञानदेवांची मुक्ताईचा खास शो बघून बाहेर आलो आहे.
नमस्कार, मी सीमा देशमुख. मी आत्ता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई ह्या चित्रपटाचा शो बघून बाहेर येते.
नमस्कार, मी परी तेलंग आणि संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमाच्या शोला आज मी आले आहे. नमस्कार,
नमस्कार, मी अभिनेत्री अक्षा अरविंद नाईक आणि नुकताच दिग्पाल लांजेकर सरांचा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट पाहिला.
खूप छान वाटलं. मुळात मी थोडासा आध्यात्मिक, बऱ्यापैकी आध्यात्मिक आणि धार्मिक आहे आणि मला असं भजनं वगैरे लागली की त्या त्या ठेक्यामध्ये मला खूप आनंद मिळतो.
मला वाटत नाही पुढचे काही दिवस तरी या चित्रपटाचा प्रभाव माझ्यावरून जाईल.
मी अजूनही त्याच काळातल्या त्याच फ्रेम्समध्ये आहे, कारण ज्ञानोबा माऊलींच्या समाधी प्रसंगाच्या वेळेला जे काही एका गीतातून आमच्या मित्र दिग्पालनी प्रसंग उभा केला आहे तो इतका अप्रतिम आहे, इतकी अनुभूती ती खोलवर पोहोचणारी आहे की त्यातून इतक्या सहजासहजी पटकन ऑडिटोरियममधनं बाहेर आलं लॉबीमध्ये इतकं सोपं ते नाही आहे. कदाचित अजून बराच काळ हा, ज्याला आत्ता मी चित्रपट म्हणतोय पण तो चित्रपट नाही आहे, ती आपली संस्कृती, ती आपली परंपरा आहे, ज्यातून बाहेर पडणं काही पुढचा काळ तर मला ह्या विषयाशी निगडीत शक्य नाही आहे.
दिग्पाल लांजेकर यांनी अतिशय सुरेख असा हा चित्रपट बनवलेला आहे. संत ज्ञानेश्वरांविषयी आपल्याला सर्वांनाच फार जिव्हाळा वाटतोच, फार आदरही वाटतो, पण ह्या चार भावंडांची जी गोष्ट, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई यांची गोष्ट जी दिग्पाल लांजेकरांनी आपल्याला सांगितलेली आहे ना, ती सिनेमागृहात येऊन अनुभवण्यासारखी आहे.
दिग्पाल दादांनी आत्तापर्यंत शिवराज अष्टक ज्या पद्धतीनं लोकांसमोर आणलं तेवढ्याच प्रेमानं, तेवढ्याच आदरानं त्यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. खास मला उल्लेख केला पाहिजे या चित्रपटातल्या गाण्यांचा. नंतर चित्रपट संपल्यानंतरही ती तुमच्या मनात राहतात. त्यातले बोल तर अर्थात आपण लहानपणापासून जे ऐकत आलो तेच आहेत, पण ज्या नव्या पद्धतीने आपल्यासमोर मांडली आहेत खरंच त्याला दाद दिली पाहिजे.
त्या मृदुंगांचा नाद मला खूप आवडतो आणि त्याच्यातली ही गाणी ऐकून आणि ते सगळे प्रसंग पाहून मला लहानपणीच जे पाहिलं होतं ज्ञानेश्वरांबद्दलची गोष्ट, तुकाराम महाराजांची गोष्ट, त्या सगळ्या गोष्टी आणि ते सगळं पुन्हा संत चरित्र माझ्या आयुष्यात आलं, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. आणि
गीता ज्यांनी मराठीत लिहिली भगवद्गीता का तर सामान्य माणसाला कळावी, तर मी असं म्हणेन की तितकाच सोपा करून पण अशी छान अनुभूती देऊन जाणारा असा सिनेमा आहे. आणि संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाई ह्यांची कामं ज्यांनी केली आहेत त्यांनी फार इतकं जीव ओतून काम केलं आणि माझा फार विश्वास आहे की जेव्हा कलाकार तुमचं सबंध समरसून त्या भूमिकेत जातो किंवा आपलं जीव ओतून काम करतो तेव्हा ते प्रेक्षकाच्या मनाचा ठाव घेतं, अगदी हृदयात आतपर्यंत पोचतं. तशी ही मुक्ताई आणि संत ज्ञानेश्वर अगदी थेट आतपर्यंत पोचले आहेत.
या आत्ताच्या इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे सिनेमे बनत असताना आज दिग्पालनी असा सिनेमा, संत वाङ्मयावरचा सिनेमा करायचं ठरवलं, हे याच्यासाठी त्याचं कौतुक करावं तितकं थोडं. सगळ्या कलाकारांची कामं उत्तम आहेत, संगीत उत्तम आहे आणि बघायला खूप मजा येते. तुम्ही जर का खूप असे त्रासले असाल तर मला असं वाटतं की तुम्ही हा जाऊन चित्रपट पहा, तुम्ही शांत होऊन बाहेर पडाल. Thank you very much.
इतकी रंजक पद्धतीने, पण त्यातला कुठेही त्यातलं गांभीर्य हरवू न देता आणि किती मोठा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे याची जाणीव करून देणारा हा चित्रपट दिग्पाल लांजेकरांनी केलेला आहे. मला असं वाटतं की आपण तर हा चित्रपट बघायलाच पाहिजे, पण त्याहीपेक्षा जास्त आपल्या लहान वयाच्या, तरुण वयाच्या मुलामुलींना हा सिनेमा नक्की दाखवायला पाहिजे. की सुंदर भाषा आहे. अवधूत गांधी यांनी हरिपाठाची मूळ चाल कायम ठेवत ज्ञानदेवांचे जे अभंग, मुक्ताईचे अभंग आपल्यासमोर आणलेत, त्यामुळे संगीतही अतिशय श्रवणीय आणि कानाला सुखावणारं आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे की हा चित्रपट तुमच्या मुलाबाळांना, आईवडिलांना, मित्रमैत्रिणींना बरोबर घेऊन चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट बघा, अनुभवा. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
चित्रपटातल्या प्रत्येक कलाकाराने खूप छान काम केलं आहे. लेखन उत्तम आहे, दिग्दर्शन उत्तम आहे आणि त्यांनी ज्या प्रकारे एक चित्र आपल्या डोळ्यासमोर मांडलं आहे ते तुमच्या मनात राहणार आहे आणि नक्कीच आत्ताच्या काळासाठी बनवलेला हा चित्रपट आहे असं मला वाटतं. त्यामुळे नक्की तुम्ही सगळ्यांनी एकत्र कुटुंबाने येऊन हा चित्रपट पाहावा. आपल्या लहान मुलांना घेऊन हा चित्रपट पाहायला नक्की चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट पहा. Thank you.
माझी खरंच हात जोडून सर्व रसिक प्रेक्षकांना, मग ते कोणत्या भाषेचे आहे ते महत्त्वाचं नाही आहे, कारण चित्रपट सबटायटल युक्त आहे, इंग्लिश सबटायटल्स आहेत. कृपया हा चित्रपट चित्रपट म्हणून नका बघू, तर आपली भारतीय किंवा आपली महाराष्ट्रीय संस्कृती काय आहे, आपल्या परंपरा काय आहेत, या मातीमध्ये किती विविध प्रकारचे संत जन्माला आले आणि त्यांनी काय काय आपल्या समाजाला दिलं आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या मते दिग्पालनी आणि त्याच्या संपूर्ण टीमनी उत्तम काम केलं आहे म्हणण्यापेक्षा माऊलींनी ह्या सगळ्यांकडनं त्यांची निवड स्वतः करून हे काम करून घेतलं आहे असं मी म्हणेन. त्यामुळे त्याचं क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस करण्याची माझी पात्रताच नाही. जे आहे, जसं आहे, जिथे आहे त्याच्यात उणं दुणं काढणं हे इतर चित्रपटांसाठी ठीक असतं, पण ह्या एका विशिष्ट विषयावरच्या आणि ह्या चार संतांच्या वरच्या चित्रपटाबद्दल काहीही बोलणं शक्य नाही. ती अनुभूती स्वतः घ्यायला पाहिजे. मी हात जोडून तुम्हाला पुन्हा एकदा माऊलींच्या स्मरणाने प्रार्थना करेन की कृपया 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 जिथे शक्य होईल तिथे जाऊन हा चित्रपट म्हणून नका बघू, तर हा आपला इतिहास म्हणून, ही आपली परंपरा म्हणून आणि ही आपली संस्कृती म्हणून त्याच्याकडे बघा आणि तुम्हाला काय मिळतं हे तुमचं तुम्ही ठरवा. मला खूप काही मिळालं आहे ज्यातनं बाहेर पडायला खूप वेळ लागणार आहे. त्यामुळे खरं तर मी खूप उसणं अवसान आणून हे सगळं बोलतोय, जे खरं बोलणं शक्य नव्हतं, कारण मी दिग्मूढ झालेला आहे. रामकृष्ण हरी.